आणि जाऊ द्या.
नमस्कार. मोखाडा तालुक्यातील उधळे हट्टीपाडा या ठिकाणी जगदंबा मातेचा उत्सव दोन हजार चोवीस. तर पाटील साहेब, तुम्ही मला एक सांगा का या घोड्याचा उत्सव जो तुम्ही साजरा करताय तर याचं महत्त्व कसं, महत्त्व या तरुण पिढीला काय तुम्ही सांगाल याबद्दल?
बोहाड्याचं महत्त्व एवढाच आहे, एकोणीसशे बहात्तरपासून या गावात हा कार्यक्रम चालू आहे. आदिवासीची ही संस्कृती आपण जपावी, पुढच्या पिढीला त्याचं काहीतरी पुढचं भविष्य राहावा, का परंपरा ही चालत राहावी. आणि आदिवासीतला हा एक महत्त्वाचा बोहाड्याचा भाग एक सण आहे आणि या गावातली संघटना राहावी आणि कुलदेवताचा उत्सव व्हावा या उद्देशाने एकोणीसशे बहात्तरपासून तर त्रेपन्न वर्षे झाले म्हणजे चालू आहे. याच्यापासून गावात सुख समृद्धी, मुलं लहान थोर सर्व जनतेला सुख मिळतं आहे आणि ही आदिवासीची परंपरा आहे. यापासून सर्वांना सुख मिळते, संघटना राहते.
धन्यवाद सविस्तर माहिती दिल्याबद्दल. न्यूज reporter योगेशशेणे, mashal news network.